नमस्कार मित्रांनो, बघा गणपतीची आजचा सहावा दिवस आहे आरतीचा आमचा. सर्व भाविकांना आमच्या गणेश चतुर्थीच्या आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस येवोच येवो अशीच मी गणपतीरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्ही आता आरतीला सुरुवात करत आहे. आरतीचा सहावा दिवस आहे. आमचा सुमित आरती करत आहे. बघा सुमित घाटे.
हम्म.
हा चला.
फक्त रुमाल पडायचे लक्ष असू द्या. हा, चला.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदराची, कंठ जाळा मुक्त पळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न करित फरकुरा, चंदनाची उटी सिंधू चेहरा, हिरे जडित मुकुट शोभती बोरा, रंदोन परे चरणी गागरिया.
मराठी येत ना गोबर बोलला काय नाही दाखव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवंदना, सर्वतुंड वक्रतुंड नयना नेमिना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी बाबा निर्वाणी रक्षा श्रीवर्धना. जय देव जय देव गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पायी रूप तुझे. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. बघा अशा प्रकारे आरती झालेली आहे. बघा बघा हे वर्ग संपूर्ण देशामध्ये उत्साह आनंदाचा आहे सुरू. बघा मी सुमित ना आरती लावलेली आहे. बघा बघू शकता या ठिकाणी. थांबा थांबा घ्या आरती, इकडे देवाला घ्या, इकडे माळा हे देवाला आरती घ्या, तिकडे बाळा असे घ्या तुळे दोन दोन असे उजव्या हाताने फिरवायचे असते.
तुम्ही फिरवा, तुम्ही घ्या पडल.
अशा प्रकारे असते, अशा प्रकारे असते. बघा आरती झालेली आहे. बघा ओम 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 शांती नमः, ओम नारायण ओम नारायण ओम शांती नमः, ओम नारायण ओम शांती नमः, ओम नारायण नमः, ओम तथास्तु ओम ज्ञान ओम नमः.
अरे आदित्य,
आरती होय, काहीतरी व्यवस्थित हे करा.
समाज घ्या आरती घ्या. चला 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 घ्या. अरे दाखला घ्या की घ्या. चला चला घ्या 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 चला. अरे.
हे बघा मित्रांनो, इथं काय संत्रा हाय, इथं ऍपल हाय आणि इथं हे मोसंबी.
पडन पडन पडन, सारखं साईडला व्हा.
चला मित्रांनो, जाते आता भात. आव झाडू ना.
अशा प्रकारे आरती झालेली आहे. आता प्रसाद घेऊ.
पर्समध्ये काय आहेच मग साखर आणि वाटाणे आहे.
नाही, फुटाणे आणि खडी साखर आहे आज.
चला प्रसाद घ्या. चला चला प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
तेव्हा थोडंच घेतो मला.
धर धर पोरी, चांगलं घे थोडं घेता मग.
खडी साखर आणि फुटाणे.
अरे
व्हिडिओ चालू आहे.
चला बघा प्रसाद घेतलेले आहे. बघा बघा
नाही.
अशा प्रकारे आरती झालेली आहे.
मित्र, आमच्याकडे पैसे नाही, मी मोदक आला नाही.
बोलू काय मी, किती मिनिटं झाली बघा. बघा मित्रांनो, हे आरती जी आहे ना दररोज करत जावा. म्हणून ईश्वर कसं आहे ना, लोकमान्य टिळकांनी सांगितलेले म्हणून का गणेशोत्सव का सुरू केलेले आहे माहित आहे का?
हे
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव कसा सादर करण्याचं म्हणजे की बाबा एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना. अठराशे त्र्याण्णव साली महाराष्ट्रामधून
हे हे ते गरीब होते का जीप बीच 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 मध्ये गेले.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव साली महाराष्ट्रामधून पुणे या ठिकाणी गणेशोत्सव साजरे केलेले आहे. कारण का त्या गणेश उत्सवामधून आणि समाज प्रबोधनाचं काम केलेले आहे की लोकांना जे न्याय मिळवण्यासाठी, हक्क मिळवण्यासाठी गणेश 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 उत्सवाची गणेश उत्सवाची सुरुवात केलेली आहे.
कोणती कोणती?
आणि त्या काळी लोक येत नव्हते, जमत नव्हते, म्हणून जमाव म्हणून आणि लोकांना न्याय मिळण्यासाठी हे गणेशोत्सव साजरे केलेले आहे. मित्रांनो बघा, हे गणेशोत्सव संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये हे सादर करत असतात आणि घराघरामध्ये सादर करत असतात. बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी अतिशय आनंद आणि उत्साहाने आम्ही गणपती बसवलेले आहे. आम्ही जवळपास आहे ना पंधरा वर्षापासून, पंधरा वर्षे तिथे चार वर्षे म्हणजे जवळपास आहे ना
पंधरा वर्ष नाही, बावीस वर्ष ओढलं कंप्लीट.
आमच्या गणपती बसून जे बावीस वर्षे होत आहेत मित्रांनो. बघा तुम्ही पण घराघरीमध्ये बसवा, कारण कसं माहित आहे का, काहीतरी तुम्ही रोज कामामध्ये व्यस्त असता, कामं करत असता, पाच मिनिटं आपल्या गणरायासाठी, आपल्या दे आपल्या देवासाठी पाच मिनिटं का होईना आपण वेळ द्यावा म्हणून घरोघरी हे गणपती बसवल्या जाते आहे. मित्रांनो बघा आमचं कसं वाटलं आमचा गणपती, नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
अरे नाचा ना, गाणं ना, गा- नाचा ना.
Okay bye.